महाविकास आघाडीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा जो बंद पुकारलेला आहे, या संदर्भात महाविकास आघाडीची ही भूमिका होती की कोणत्याही प्रकारे कोण्याही व्यापाऱ्याला त्रास न देता शांतीने हा आपला जो बंद आहे हा शेतकऱ्यांसाठी आहे आणि तो पार पडायला हवा होता. परंतु अशा वेळेस काहीतरी दुष्कृत ज्या व्यक्तिमत्वाचे लोक आहे वरणगावमध्ये, त्यांनी याला कुठंतरी फाटा देऊन याचा वादविवाद निर्माण करून आमच्या गावाची पूर्ण प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि विशेष करून त्या घटनेमध्ये सुनील काळे नामक जे माजी नगराध्यक्ष आहे त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना मारहाण झाली. त्यांना कोणत्याही प्रकारची मारहाण झालेली नाही आहे आणि तिथं संपूर्ण जे कार्यकर्ते होते शांतता पूर्ण बिलकुल आपल्या आपल्या संवादाने बोलत होते आणि यांनी तिथं येऊन अचानक एका व्यक्तीला कुठे धक्का लागला बोलचालमध्ये आणि त्यांनी त्याचं एवढं मोठं महाभारताने कुभांड रचलं की जेणेकरून त्यांच्यावर हल्लाच झाला. त्यांनी अशा प्रकारचं हे हे दाखवलेलं आहे. हे काही नाही, हे फक्त निवडणुकीचं नाटक आहे. आपल्याला काहीतरी मारहाण झाली आणि याचं राजकीय पोळी भाजून घ्यायची आणि पुढील निवडणुकांना हे करायचं.
त्या आज आम्ही दहा ते पंधरा लोकांनी आज यांच्या विकास महाविकास आघाडीचा श- दुकान बंद करण्याचे मोर्चा काढलेला होता. तरी आम्ही बा लोक दुकानदार परेशान झालेले आहे. तर आम्ही दुकानदार चालू दुकान चालू करण्याकरता आम्ही दहा पंधरा लोक आम्ही दुकानदारांना सांगायला गे चालले होते. तेवढ्यात त्यांनी येऊन सन पूर्ण जमावाने सुनील भाऊ काळे आणि डॉक्टर साजिद आणि शंकर पवार यांना बेदम मारहाण केलं. तर हे काही पुढाऱ्याच्या सांगण्यावरून हे कार्य हा कार्यक्रम घडला आणि यांनी नियोजितपणाने सुनील काळे यांना मारायचा प्लॅन केलेला होता. तरी मी आम्ही यांचं भारतीय जनता पार्टीतर्फे निषेध करतो आहे.
आज लखीमपूर खिरी येथील घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्र बंदमध्ये वरणगाव देखील सहभागी व्हावं या अनुषंगाने महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही बंदचं आयोजन केलेलं असताना अत्यंत शांततेच्या मार्गाने व्यापारी मित्रांना बंदचं आवाहन करत असताना आम्ही बसस्टँड चौकामध्ये उभे असताना अचानक माजी नगराध्यक्ष सुनील काळे नामक इसम त्या ठिकाणी आलेत आणि त्यांनी व्यापाऱ्यांना दुकानं ओपन करा, उघडे करा अशा प्रकारचं चेतावणी करून वक्तव्य केलं. त्यामुळे आणि ते आमचे तालुका अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ मराठे आणि महेश सोनवणे यांच्या ना अंगावरती धावून आले आणि सुनील काळे यांनी आमच्या तालुका अध्यक्षाची कंठी धरून चण अक्षरशः त्यांना मारहाण केली. अशा प्रकारचं कृत्य केलं. आजपर्यंत वरणगाव शहर अनेक प्रकारे विविध पक्षांनी बंदचं आयोजन केलेलं असताना देखील बंद झालेलं होतं, परंतु अशा कुठल्याही प्रकारचा वरणगावच्या शांततेला गालबोट लागेल असा कुठल्याही प्रकारचा कुठल्याही पक्षाने प्रयत्न केला नाही. परंतु जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक मला निवडणुकीमध्ये कुठेतरी शहरे मिळालं पाहिजे या अनुषंगाने बंद जे आम्ही पुकारले तो शांततेच्या मार्गाने, त्या अनुषंगाने त्यांनी जातीय तणाव कशा पद्धतीने वरणगावमध्ये निर्माण होईल अशा प्रकारचं कृत्य केलं. या कृत्याचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीच्या घटक पक्षाच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो.